नमस्कार शेतकरी मित्रांनो, shetkari Deary official चॅनलवर आपलं प्रथमतः स्वागत आहे. आज आपल्याकडे दहा गाई विक्रीसाठी अवेलेबल आहे. बघू शकता, अन एकदम शांत स्वभावाच्या गाय आपल्याला विक्रीसाठी अवेलेबल झालेल्या आहेत. शांत, एकदम शांत स्वभावाची गाय भेटणार. एकदम शांत अशा स्वभावाच्या गाय आहेत. आज मित्रांनो दहा गाय अवेलेबल झालेल्या आहेत आपल्याकडे. काही मोठ्या पण आहे, काही छोट्या पण गाई आहेत. पस्तीसपासून सत्तरपर्यंत आपल्याकडे पैसे गाई अवेलेबल आहे मित्रांनो. तर आपण एक एक गाय सोडून आता पाहू. मित्रांनो, जर आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक वेळेस नवीन व्हिडिओची अपडेट मिळून जाईल. चला तर एक एक गाय सोडून पाहू आपण आता. मित्रांनो, ही आहे एक नंबरची, खूप शांत स्वभावाची अशी, पाहू शकता. एक टायमाला पाच लिटर दूध देईल अशी कॅपॅसिटीची, शांत स्वभावाची, दुसऱ्या वेताला आहे. दहा ते बारा दिवस डिलेवरीला वेळ आहे अजून. पाहू शकता, एकदम छोटे छोटे सड आहेत, नाजूक असे, चार ठिकाणी चार सड आहेत. खूप शांत स्वभावाची. मित्रांनो, याची किंमत आपण फक्त पंचावन्न हजार रुपये ठेवलेली आहे. शांत स्वभावाची गाय आहे मित्रांनो. मित्रांनो, मान सन्मान केला जाईल. मित्रांनो, ही आहे दोन नंबरची कालवड, खूप मोठ्या मापाची, कांक्रेजमध्ये आणि शांत स्वभावाची. पाहू शकता, कुठल्याही प्रकारची काठी नाही हातात, काय नाही, एकदम शांत स्वभावाची. दोन दोन नंबरची कालवडी, दुसऱ्या वेताला आहे. नऊ दहा लिटर दूध कॅपॅसिटी असणार याची. खूप शांत स्वभावाची कालवड आहे, पाहू शकता. हिची किंमत आपण फक्त पंचावन्न हजार रुपये ठेवलेली आहे. आठ दहा दिवस वेळ आहे डिलिव्हरीला. खूप शांत स्वभावाची कालवड आहे, मोठ्या मापाची कालवड आहे. फक्त पंचावन्न हजार रुपये, पंचावन्न हजार रुपयाला आपण देणार आहे. नाही, सहा दातमध्ये दुसऱ्या वेताची कालवड आहे, मोठ्या मापाची कालवड आहे, खूप शांत स्वभावाची. हिला साधारणतः दोन महिने डिलिव्हरीला टाईम आहे, सात महिन्याचीच आहे. हिची किंमत आपण फक्त एक्कावन्न हजार रुपये ठेवलेली.
एक्कावन्न हजार रुपयाला ही आपण देणार आहे. याच्यात मान सन्मान पण केला जाईल. सहा दात कालवड आहे, दुसऱ्या वेताला आहे, सात महिन्याची गाभण. ही आहे चार नंबरची. पहिलं पहिला रू कालवड आहे, प्युअर गिरमध्ये, छोट्या मापाची, चार चार लिटर दूध देईल. खूप शांतपणे, खूप क्वालिटी आहे. याची किंमत आपण फक्त पंचावन्न हजार रुपये ठेवलेली आहे. आठ दिवस वेळेला डिलिव्हरीला वेळ आहे अजून. पाहू शकता, एकदम छोटे छोटे शिंग आहेत. मित्रांनो, ही प्युअर गिरमध्ये पाच नंबरची कालवड आहे, बघू शकता. खूप शांतपणे, शांत स्वभावाची प्युअर गिरमध्ये बघू शकता. तिचा माथा, कान, वशिंड टॉप क्वालिटीमध्ये, टॉप क्वालिटीमध्ये गिर कालवड आहे. दुसऱ्या वेताला आहे, सहा दात कालवड आहे. हिची किंमत आपण फक्त एकसष्ट हजार रुपये ठेवलेली. एकसष्ट हजार रुपये किंमत आहे मित्रांनो, मान सन्मान केला जाईल. एक आठ दिवस बाकी आहे अजून यायला. खूप मस्त, एकदम सुपर क्वालिटी गिरमध्ये. मित्रांनो, ही सहा नंबरची कालवड आहे, पहिला रू कालवड आहे, सहा दात, प्युअर गिरमध्ये, शांत स्वभावाची, बघू शकता. थोडं कोणी धरलेलं नाही आहे, एकदम शांत स्वभावाची, मोठ्या मापाची कालवड आहे. पाहू शकता, कान, वशिंड, माथा, सुपर क्वालिटी कालवड आहे. एक दहा ते बारा दिवस अजून वेळ आहे कालवडीला. खूप शांत स्वभावाची कालवड आहे, मोठ्या मापाची. हिची किंमत आपण सत्तर हजार रुपये ठेवलेली. खूप स्टँडर्ड कालवड आहे मित्रांनो. दहा ते तेरा लिटर दुधाची कि कॅपॅसिटी राहील हिची, आपण देणार आहोत. प्युअर गिरमध्ये.
ही आहे सात नंबरची, दुसऱ्या वेताला कालवड आहे. खूप मोठ्या मापाची, शांत स्वभावाची, बघू शकता. मित्रांनो, आजच गाडी असल्यामुळे जनावर पाख्यावर नाही आहे, पण बरेच जणांचे फोन येत आहेत का फोटो पाठवा, फोटो पाठवा म्हणून व्हिडिओ काढू राहिले. एकदम शांत स्वभावाची, बारा तेरा लिटर दूध कॅपॅसिटीची कालवड आहे, दुसऱ्याच वेताला आहे. हिची किंमत आपण सत्तर हजार रुपये ठेवलेली आहे. पासष्टपर्यंत आपण हिला देणार आहे. ही होती सात नंबरची. मित्रांनो, ही आहे आठ नंबरची, खूप मोठ्या मापाची, पंधरा सोळा लिटर दूध कॅपॅसिटीची गाय, तिसऱ्या वेताला आहे. मित्रांनो, जर दूध जास्त पाहिजे असेल तर तिसऱ्या वेताला, दुसऱ्या वेतालाच गाय दूध देत असते, हे सगळ्यांना माहिती आहे. खूप मोठ्या मापाची, शांत स्वभावाची, पंधरा सोळा लिटर दूध देणारी गाय आहे. मालकाने आम्हाला वीस लिटर दूध सांगितलं, पण आम्ही सोळा लिटरच दूध सांगतो. खूप शांत स्वभावाची पण आहे, मोठ्या मापाची. हिची किंमत आपण पंच्याहत्तर हजार रुपये ठेवलेली. मान सन्मान केला जाईल, एकाहत्तरपर्यंत गाई हे आपण देणार आहोत. पाहू शकता तिचे चाल, शांत स्वभाव. नऊ नंबरची, खूप शांत स्वभावाची आहे. आत्ता सध्या चार चार लिटर दूध चालू आहे, दुसऱ्या वेताला आहे. पिळायला पण बिगर भाल्याची, बिगर भाल्याची पिळायची गाई आहे, पाहू शकता. खूप शांत स्वभावाची, दुसऱ्या वेताला आहे. खाली खोंड आहे. पंचावन्न हजार रुपये ठेवलेली आहे. फक्त पंचावन्न हजार रुपयाला आपण देणार आहे हिला. आठ ते दहा दिवस झाले वेलेली, खूप शांत स्वभावाची, मोठ्या मापाची कालवड आहे. सहा दात कालवड, खाली पण कालवड आहे. फक्त एक्केचाळीस हजार रुपये किंमत सांगतो. ऑफरमध्ये आपण हिला फक्त पस्तीस हजार रुपये देणार आहे. दोन अडीच लिटर एक टायमाला दूध आहे हिला, बिगर भाल्याची पिळायला, खूप शांत स्वभावाची. फक्त पस्तीस हजार रुपये तिला आपण देणार आहे. जे कोणी इच्छुक शेतकरी असतील, कमी दुधाची घरगुती वापरासाठी खूप बेस्ट कालवड राहणार आहे. खाली पण कालवड आहे मित्रांनो. फक्त पस्तीस हजार रुपये ही आपण देणार आहे.
सहा दात कालवडे, खाली कालवडे, कलर काबरा, दोन अडीच लिटर एक टायमाला दूध आहे. खूप शांत स्वभावाची, पिळायला बिगर भाल्याची. आज आपल्याकडं मोठ्या मापाची कालवड आहे, तेरा चौदा महिन्याची कालवड आहे, प्युअर गिरमध्ये बघू शकता. बरेच शेतकऱ्यांची मागणी होती कालवडीसाठी, म्हणून आपण एक कालवड अवेलेबल केलेली आहे. प्युअर गिरमध्ये मोठ्या मापाची आदत कालवड आहे. फक्त एकवीस हजार रुपयाला आपण ही कालवड देणार आहे. जर कोणी इच्छुक असेल तर त्यांनी स्क्रीन आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.